वर्ष पूर्ण होत त्यांनी मराठी MA इथे MA करत आहेत. कल्पनिल मराठी कविता आणि लघुलेख नावाचं त्यांचं फेसबुक पेजही आहे. प्रासंगिक काव्यलेखन करून देण्याचे काम ते गेले वर्षभर करत आहेत. नुकताच पार्ले येथील कार्यक्रमात त्यांना द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सगळ्यांना. कवितेचं नाव आहे पावसाळा. पावसाळा घेऊन येतो अनेक हरवलेल्या आठवणी. मन थोडेसे भिजते आणि डोळ्यात दाटते पाणी. आजीच्या सहवात ऐकली जुनी पाऊस गाणी. कांद्याच्या थालीपीठावर जेव्हा द्यायची ती घरचे लोणी. मित्रांसोबत गंबुटात चालतानाही उडायचा तो चिखल. मित्रांसोबत गंबुटात चालतानाही उडायचा तो चिखल. घरी माझा अवतार बघून आई काढायची अक्कल. मग काही बहाण्याने मी लढवी काही शक्कल. मग काही बहाण्याने मी लढवी काही शक्कल. लटक्या रागाने आई म्हणे, आता पाय धू चल. बाबांसोबत खरेदी व्हायची छत्री आणि रेनकोटची. घरी येताना लज्जत मिळे वडापावनी लसूण चटणीची. खिडक्यांना त्या जोड लागे प्लास्टिकच्या फडताळाची. कव्हर टाकत आईलाच काळजी बाबांच्या स्कूटरची. शाळेभोवती पाणी साचून मिळायची एक सुट्टी. अभ्यास, पुस्तके, गृहपाठ ह्यांच्याशी थोडा वेळ कट्टी. चला डोंगर रानात हिंडायला, निसर्गाशी होई बट्टी. मित्रांच्या सोबत खेळत हिरव्या गवतावर त्या तळ्या काठी. खेकडे, बेडूक, गोगलगाय, गांडूळ पकडणारे आम्ही बालवीर. खेकडे, बेडूक, गोगलगाय, गांडूळ पकडणारे आम्ही बालवीर. चिंब भिजलेले मनीमाऊचे पिल्लू घरी आणणारे आम्ही शूरवीर. एकाच छत्रीत तीन मित्रांना, एकाच छत्रीत तीन मित्रांना घेऊन निभावली यारी. कढत पाण्याच्या आंघोळीने तेव्हा वाटायचे लय भारी. गावातल्या त्या आठवणी आज शहरात कुठे झाल्या लुप्त. गावातल्या त्या आठवणी आज शहरात कुठे झाल्या लुप्त. इथे पावसास दूषण मिळती कारण बिघडते रोजची शिस्त. घड्याळाच्या काट्यांची लोकांच्या भोवती गस्त. बाल आठवणी मनातच राहू दे हेच आता रास्त. बाल आठवणी मनातच राहू दे हेच आता रास्त. धन्यवाद.